जय हिंद. मी संजय कुमार, अभियान प्रमुख, बहुजन विकास अभियान. माझे सहकारी मानसिंग पवार, लक्ष्मण आडे, संजय राठोड, आमचे निजामुद्दीन भाई, सर्वांचे सहकारी. गेल्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी आम्ही उदगीर तालुक्यातील पाणी टंचाईच्या निवारणाबद्दल मान्य गटविकास अधिकारी, उपजिल्हाधिकारी साहेबांना मागणी केली होती. ज्या ज्या गावामध्ये पाणी नाही त्या त्या गावामध्ये टँकरची व्यवस्था करा अशी मागणी आम्ही मागे केली होती. आज उदगीरमध्ये असेल, जळकोटमध्ये असेल, संपूर्ण उदगीर मतदारसंघामध्ये आज पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला, आता निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालेलं आहे, तुम्ही आता हात धरून बाहेर निघा आणि ज्या ज्या गावामध्ये पाणी नाही त्या त्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था लोकांना करा. कारण हळी असेल, लोणी असेल, नागरगाव असेल, उदगीर, लोणी, सोमनाथपूर असेल, एकुरका असेल, हकनेकवाडी असेल, अशी सर्व गाव सर्व गावामध्ये आज कारण विहिरी आटलेत, तळे आटलेत, बोर आटलेत, लोकांना वनवन पाण्यासाठी फिरावं लागत आहे. अहो साहेब, जनावरांना पाणी येण्यासाठी तळ्या जावत आहे, विहिरीला जावत आहे, एवढा भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही तात्काळ ज्या ज्या गावामध्ये पाणी नाही त्या त्या गावामध्ये टँकर टँकरची व्यवस्था करावी. महिलांचे हाल भावत नाहीत. आज महिला दोन दोन किलोमीटर पाणी आणत आहेत, ते हाल तुम्हाला कधी आम्ही दूर करणार? अन्न, वस्त्र, निवारा, पाणी हे देणं शासनाचं पहिले कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य शासनाच्या अधिकाऱ्यांनी पार पाडावं. माझी उपजिल्हाधिकारी विनंती आहे, साहेब तुम्ही तात्काळ याचा निर्णय घ्या. जळकोटमध्ये जावा, उदगीरमध्ये जावा, ज्या त्या ठिकाणी पाणी टंचाई झाली आहे एक वेगळी समिती नेमून तुम्ही तात्काळ एक काम करा, अन्यथा बहुजन विकास अभियान आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड असा घागरी मोर्चा काढून आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना, गट विकास अधिकाऱ्याला, जळकोटच्या तहसीलदारांना जागे करण्यावर सांगू इच्छितो. माझी आपल्या उदगीरच्या मंत्र्यांना संजय बसू साहेबांना माझी एक विनंती आहे, साहेब आता निवडणुका संपल्या आहेत, आपण गावगावी जावा, लोकांचे हाल समजून घ्या. कारण आपण अनेक विकास केला आहे उदगीरमध्ये, जळकोटमध्ये विकास केलाय, मात्र आज लोक पाण्याने बघा झालेले आहेत. तुम्ही लोकांना पाणी पाजण्याचं काम, तुम्ही पुण्याचं काम करा, की त्यांना मी कळकळीची विनंती करतो. जय हिंद.